नाशिकमध्ये विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे वसंत गीते यांची भव्य बाईक रॅलीद्वारे शक्तीप्रदर्शन करण्यात आलं यावेळी उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तसंच काँग्रेस आणि शरदचंद्र पवार गटाचे सर्व पदाधिकारी या रॅलीमध्ये सहभागी होते शालीमार रविवार कारंजा धुमाळ पॉईंट मेन रोड दहीपूल गाडगे महाराज पुतळा सारडा सर्कल दूध बाजार इंडी पटेल रोड इत्यादी भागांमध्ये ही रॅली निघून मतदारांना वीस तारखेला मशाल या चिन्हावर मतदान करून माजी आमदार वसंत गीते यांना विजय करण्याचं आवाहन करण्यात आलं मध्य विधानसभा शिवसेना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री वसंत भाऊ गीते यांची निशाडी मशाला असून येणाऱ्या वीस तारखेला आपण कोणत्याही भूल तापना बळी ना पडता निशाडी मशीनवरील बॅलेट पेपर मशाल निशाणीवर एक नंबरचं बटन दाबून वसन भोगीते निवडून ना आणावे अशी सर्व नाशिक करा मत मद... नाशिक मध्येच्या नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण वसंत भाऊ घेते यांच्या माशाली बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमतांनी विजय करावा अशी सर्व मध्य नाशिकच्या नागरिकांना नम्र आवाहन करतो नाशिक मध्ये वसंत भाऊ आज नगरपालिका मर्चंट बँक आमदार नाशिक मध्ये महापूर या विषयावर गेलेले माणसं आहे आणि आज पण ते आमदार होणार होणार असे किती कोणी खोट्या प्रचार करतील त्याला कोणी बळी पडणार नाही वसंत भाऊचं काम आहे ते दिसत आहे ते आता ही इलेक्शन आली जवळ आलेली आहे चार दिवसा इलेक्शन आहे कोण येईल मैदानात पाहू आम्ही वसंत भाऊचे माणूस कोण नाही कोण नाही ते तुम्हाला दिसून येईल वसंत भाऊचे काम काय आहे बँक मर्चंट बँक नाशिक जिल्ह्यामध्ये आहे महाराष्ट्र येणाऱ्या वीस तारखेला महाविकास आघाडी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री वसंत भाऊ गीते यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे मी नाशिककर जनतांना विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र आय मुक्त आणि ड्रग्ज मुक्त नाशिक करण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला मशालीच्या चिन्हा पुढील पटन दाबून गीते यांना पाठवण्यासाठी सर्व नाशिककर बंधू भगिनींना मतदान करावे असं मी त्यांना नम्र आवाहन करतो आज आपल्या नाशिक मध्य मध्ये जणू काही विजयाच्या रॅलीची तयारी होते आमचे वरिष्ठ नेते विळखा घातला गेला तरुणांचे आयुष्य खराब केले गेले अनेक युवकांना देशोधडीला लावण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी केले गेलेले हे संजय हिरे अर्वाचीन महाराष्ट्र नाशिक